महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील आदर्श सरपंचांचा सन्मान आणि आदर्श गाव बनवूया अशी मोहीम दैनिक पुढारीनं हाती घेतली असून या मोहिमेचा शुभारंभ सोहळा दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल येथे पार पडला. ग्रामविकास पंचायत मंत्री श्री जयकुमार गोरे आणि श्री भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. कोकणातील रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातील चाळीस आदर्श सरपंचांचा यावेळी सन्मान केला गेला. सन्मानित करण्यात येणाऱ्या आदर्श सरपंचांमध्ये रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील सारळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच अमित नाईक यांना आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. अमित नाईक यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली ग्रामविकास, स्वच्छता, महिला सक्षमीकरण यासाठी त्यांनी घेतलेले पुढाकार विशेष उल्लेखनीय ठरले आहेत. त्यांनी केलेल्या या विविध उपक्रमांमुळे रायगड जिल्ह्यात एक वेगळा आदर्श निर्माण केला गेला. त्यांच्या या कामाची दखल घेत दैनिक पुढारीच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याचं Metro Raigad शी त्यांनी बोलताना सांगितलं.
सर्वप्रथम मी दैनिक पुढारीचा आभार मानतो, कारण मी एक सारळ म्हातोळी या छोट्याशा खेडेगावातनं पुढे आलेला कार्यकर्ता आहे आणि समाजाचं म्हणजे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हे मी अंगीकृत बाळगलेलं आहे. आणि त्यातून त्याची दखल घेत आज मी जेव्हा जेव्हापासून म्हणजे मी शाळा सोडल्यापासून मला साधं प्रशस्तीपत्र मिळालं नव्हतं, परंतु आज दैनिक पुढारीने आज एवढा मोठा मला सन्मान दिला. त्यांनी मी केलेल्या कार्याची दखल घेतली आणि त्यांनी आज मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल त्यांचं खरोखर मी आभारी आहे. खरं सांगायचं तर मला समाजकारण करायला भरपूर आवडतं. मी राजकारण फार कमी करतो आणि समाजकारण हे वेळोवेळी करत असतो. आणि समाजकारण करताना असे म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये, आतापर्यंत आयुष्यामध्ये बरेचसे पुरस्कार मिळाले पाहिजे होते अशी अशी मी कामं केलेली आहेत. परंतु आजपर्यंत मी कधी प्रकाश झोतात येऊन कोणतंही काम केलं नाही किंवा कोणतंही काम केल्यानंतर त्याची प्रसिद्धी घेतली नाही, त्यामुळं मी थोडंसं पाठी होतो. परंतु दैनिक पुढारीने मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल खरोखर आभा त्यांचा आभार मानतो. आणि ह्यातून मला आणखी स्फूर्ती मिळाली, लोकांसाठी लोकअभिमुख कामं करण्याची मला स्फूर्ती मिळाली आणि ह्याच्या पुढेही माझ्याकडनं अशीच समाजासाठी कामं कायम चालू राहतील. आणि माझ्यासारख्या एका छोट्याशा समाजसेवकाला किंवा छोट्याशा कार्यकर्त्याला हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल खरोखर म्हणजे माझ्याबरोबर आजपर्यंत माझ्या आयुष्यात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, जे जे माझे पाठीराखे आहेत किंवा माझे माझ्या सरपंच काळात कारकिर्दीत माझे ग्रामस्थ असतो, माझे कार्यकर्ते असतो, हा पुरस्कार मी खऱ्या अर्थाने मी त्यांना प्रदान करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.